श्री स्वामी समर्थ. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी आईने मुलांसाठी करा ही जिवती पूजा. जिवतीच्या प्रतिमेचे पूजन व अर्थ. कोण ही जिवती, हिच्या पूजनाचा हेतू काय, याविषयी आपण या व्हिडिओमधून माहिती पाहूया. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी जिवती पूजा केली जाते. श्रावणातील पहिल्या शुक्रवारी नाग नरसोबा यांचे छापील चित्र असणारे चित्र विकत घेऊन या. चित्रावर भगवान श्रीकृष्ण, नरसिंह, जरा जिवंतिका, बुध, बृहस्पती या देवतांची चित्र असतात. ही पूजा मुलांच्या रक्षणासाठी असते, त्यामुळे प्रत्येक आईने ही पूजा केली पाहिजे. आपली मुले जवळ असू दे किंवा शिक्षणासाठी दूर असू दे, मुलांच्या रक्षणासाठी ही पूजा करावी. चित्रामध्ये सर्व देवही मुलांच्या रक्षण करणारे आहेत. जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचे पूजन मातृशक्तीकडून केले जाते व आपल्या अपत्याच्या मांगल्यतेची प्रार्थना केली जाते. ही प्र प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेवर चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेला स्वातंत्र्य प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. काय रहस्य असेल या प्रतिमा क्रमाचे? जिवती प्रतिमेचे प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध, बृहस्पती, गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. याची कारणे. प्रथम भगवान नरसिंहच का? भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्तांसाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादांचे हिरण्यकशिपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकाचा रक्षण आणि बालभक्तीसाठी अवतार धारण केलेले देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळांचा बचाव करतात, जसे उंचीवरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारे हानी इत्यादी. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण.
यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळ खेळात बागडत असताना बालकांवर आलेला वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण तेथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालिया दमन कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून जिवती प्रतिमेत त्यांची प्रथम स्थान. नंतर येतात त्या जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगधनरेश बृहद्रथ यांना दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्यांचे सारखेच प्रेम असते. परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक याक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधण्याच्या कलेने दोन्हीही शकल साधते. जरा ते साधलेले अर्भक संध्यासमयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने साधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रीत्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरादेवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरादेवी जरेचीच सखी जिवतिका. जिवतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती. जिवतिकेचा अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यातच व आजूबाजूनी बालकांना खेळवत अशा रूपात दाखवतात. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हत्ती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होतात, तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुद्धीचं वाहन हत्ती. हत्ती उन्मत्ततेचेच प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचे वाहन वाघ हे अहंकाराचा प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेचा आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणून बुध, बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेत स्थान मिळाले. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकांचे रक्षण व दीर्घ आयुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची संरक्षणाची प्रार्थना म्हणजे जिवती पूजन. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.